चला, आज एका ओळखीच्या आणि खूप लोकप्रिय प्रतीकावर बोलूया. हसणारा बुद्ध.
हो, Laughing Buddha. अनेकांच्या घरी, दुकानात दिसतो हा.
बरोबर. तर आपल्याकडे हसणारा बुद्ध, सुख समृद्धीचा मार्ग यावर आधारित काही माहिती आहे, त्याचाच आढावा घेऊया आज. अनेकांना वाटतं की ही फक्त एक सजावटीची वस्तू आहे, पण खरंच तसं आहे का, की यामागे काही इतिहास, काही अर्थ दडलेला आहे?
नाही, नक्कीच आहे. ही केवळ एक वस्तू नाहीये. अनेक संस्कृतींमध्ये तिला सकारात्मक ऊर्जा, समाधान आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं.
तर मग सुरुवात इथून करूया की हा हसणारा बुद्ध नक्की कोण आहे? खूप जण त्यांना गौतम बुद्ध समजतात, पण ते वेगळे आहेत, बरोबर?
बरोबर, अगदी बरोबर. हे गौतम बुद्ध नाहीयेत. यांचं मूळ नाव होतं होटई. म्हणजे बुडाई किंवा होटेई असंही म्हणतात.
अच्छा, होटेई.
हो, हे साधारण 10व्या शतकातले एक चीनी झेन भिक्षू होते. झेन म्हणजे काय म्हणतात त्याला? ध्यान आणि साधेपणावर भर देणारा बौद्ध पंथ.
हम्म हम्म.
होटाई त्यांच्या आनंदी, समाधानी आणि उदार स्वभावासाठी खूप ओळखले जायचे. चीनी लोककथांमध्ये आणि फेंगशुईमध्ये त्यांना खूप महत्व आहे.
आणि त्यांचं हे जे विशिष्ट रूप आहे, म्हणजे ते मोठं पोट, तो हसरा चेहरा, यामागे काय अर्थ आहेत? यात बरीच उत्सुकता असते लोकांना.
हो, नक्कीच. प्रत्येक भागामागे एक विशिष्ट अर्थ आहे. त्यांचं ते मोठं पोट म्हणजे उदारता आणि जीवनातल्या चिंता सामावून घेण्याची क्षमता याचं प्रतीक मानलं जातं.
अरे वा, म्हणजे एक प्रकारेच नकारात्मक गोष्टी पचवून टाकण्याची ताकद.
अगदी. हसरा चेहरा तर स्पष्टच आहे, आनंद आणि समाधान. मग ती खांद्यावरची किंवा हातातली पिशवी असते ना?
हो हो, असते.
ती गरजू लोकांना देण्यासाठी भेटवस्तू किंवा कधीकधी धनसंपत्तीचं प्रतीक मानली जाते. त्यांच्या गळ्यातले मणी आध्यात्मिक मार्गाचं प्रतीक आहेत.
आणि कधीकधी लहान मुलं पण दिसतात त्यांच्या आजूबाजूला.
बरोबर. ते कौटुंबिक सुख, संतानप्राप्ती, विपुलता याचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे एकंदरीत जीवनातल्या सकारात्मक गोष्टी स्वीकारण्याचा संदेश मिळतो.
म्हणजे प्रत्येक पैलू सकारात्मकतेकडेच निर्देश करतोय. मग या मूर्ती घरात ठेवण्याबद्दल काही श्रद्धा आहेत आणि फेंगशुईनुसार काही विशिष्ट जागा वगैरे?
हो, फेंगशुई जी वास्तू आणि परिसरातील ऊर्जेच्या संतुलनावर आधारित आहे, तिच्यानुसार हसणाऱ्या बुद्धाची मूर्ती घरात सकारात्मक ऊर्जा आणते. असा एक समज आहे की यामुळे घरात धन, नशिबात सुधारणा, मानसिक शांती, आनंद येतो. नकारात्मक ऊर्जा दूर होते.
आणि जागा कुठे ठेवणं चांगलं?
फेंगशुईच्या परंपरेनुसार मुख्य दरवाजाकडे तोंड करून मूर्ती ठेवली तर घरात समृद्धी येते असं मानतात. जागेनुसार पण अर्थ बदलतात. म्हणजे उत्तर पूर्व दिशा शांतीसाठी चांगली, तर दक्षिण पूर्व दिशा धनलाभासाठी. ऑफिस किंवा दुकानात काउंटरवर ठेवणं पण चांगलं मानतात. व्यवसायात वाढ होते असं म्हणतात.
पण कुठे ठेवू नये असं हे काही आहे का?
हो, आहे ना. फेंगशुई सांगतं की स्वयंपाकघर, बाथरूम किंवा थेट झोपण्याच्या खोलीत ही मूर्ती ठेवणं टाळावं. आणि ही मूर्ती मिळवण्याबद्दल किंवा तिच्या प्रकाराबद्दल काही विशेष समजुती आहेत की जसे की ही मूर्ती स्वतः विकत घेण्यापेक्षा भेट म्हणून मिळालेली जास्त शुभ मानली जाते.
अच्छा, हे नवीन आहे.
हो, आणि धातू म्हणजे ब्रास किंवा मातीची मूर्ती चांगली समजतात. ती नेहमी स्वच्छ आणि उंच जागेवर ठेवावी, जमिनीवर नाही.
आणि रंगावरून किंवा मुद्रेवरून काही फरक पडतो?
हो, थोडा फरक मानला जातो. सोनेरी रंगाची मूर्ती धनप्राप्तीसाठी चांगली म्हणतात, पिशवी घेतलेली मूर्ती सुख समृद्धीसाठी, मुलांसोबतची मूर्ती कौटुंबिक आनंदासाठी. म्हणजे जे प्रतीक आहेत त्यानुसारच.
तर मग या सगळ्याचा आपण सार काय काढायचा? म्हणजे केवळ फेंगशुईचे नियम पाळले की झालं, की यामागे अजून काही आहे?
नाही, इथेच तर खरी गोष्ट आहे. हसणारा बुद्ध म्हणजे काही जादूची मूर्ती नाही की जी ठेवली आणि सगळं आपोआप चांगलं झालं. ती एक प्रेरणादायक प्रतिमा आहे. ती समाधान, आनंद, उदारता या गुणांचं प्रतीक आहे.
प्रेरणा.
हो, जर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, श्रद्धा ठेवली, तर ही प्रतिमा त्या सकारात्मक ऊर्जेला चालना देऊ शकते. आपल्या मनात तसे भाव निर्माण करू शकते. शेवटी खूप काही आपल्या श्रद्धेशी आणि मानसिकतेशी जोडलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हसणारा बुद्ध म्हणजे होटई नावाच्या एका प्रसन्न, उदार चीनी भिक्षूचं प्रतीक आहे.
बरोबर.
जे फेंगशुई आणि लोकश्रद्धेनुसार आनंद, समाधान आणि समृद्धी दर्शवतं. त्याची जागा आणि त्याचे प्रतिकात्मक अर्थ हे सकारात्मक ऊर्जेशी जोडले गेले आहेत.
अगदी. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाते. बोला.
फेंगशुईची नियम किंवा मूर्ती असण्यापलीकडे हसणाऱ्या बुद्धाची जी मूळ कल्पना आहे, म्हणजे समाधान, आनंद आणि चिंता सामावून घेण्याची क्षमता, ही आपल्या रोजच्या जीवनात अगदी मूर्ती नसतानाही एक प्रेरणा म्हणून कशी उपयोगी पडू शकते? त्या मोठ्या पोटाप्रमाणे चिंता पचवणं किंवा समाधानी असणं याचा आजच्या धावपळीच्या जगात आपल्यासाठी काय अर्थ असू शकेल, यावर विचार करायला हरकत नाही.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हसणारा बुद्ध म्हणजे होटेई नावाच्या एका प्रसन्न, उदार चीनी भिक्षूचं प्रतीक आहे.
बरोबर.
जे फेंगशुई आणि लोकश्रद्धेनुसार आनंद, समाधान आणि समृद्धी दर्शवतं. त्याची जागा आणि त्याचे प्रतिकात्मक अर्थ हे सकारात्मक ऊर्जेशी जोडले गेले आहेत.
अगदी. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाते.
बोला.
फेंगशुईची नियम किंवा मूर्ती असण्यापलीकडे हसणाऱ्या बुद्धाची जी मूळ कल्पना आहे, म्हणजे समाधान, आनंद आणि चिंता सामावून घेण्याची क्षमता, ही आपल्या रोजच्या जीवनात अगदी मूर्ती नसतानाही एक प्रेरणा म्हणून कशी उपयोगी पडू शकते? त्या मोठ्या पोटाप्रमाणे चिंता पचवणं किंवा समाधानी असणं याचा आजच्या धावपळीच्या जगात आपल्यासाठी काय अर्थ असू शकेल?